संसदेचं पावसाळी अधिवेशन चार महिन्यांपूर्वी झालं होतं. तेव्हापासून गेल्या चार महिन्यांमध्ये देशभरात काय काय घडलं? तर दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ दहशतवाद्यांनी मोठा स्फोट घडवला. देशातल्या हवेची गुणवत्ता आणखी खराब झाली. अनेक ठिकाणी तर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. इंडिगोच्या संकटामुळं संपूर्ण देशाची विमानसेवा कोलमडली. दहा दिवस झाले तरी इंडिगोची सेवा पूर्ववत झाली नाही. राज्यांमध्ये एस I R सुरू असताना तीसहून जास्त BLOचा मृत्यू झाला. रुपयाची सर्वात जास्त घसरण झाली. देशात एवढे प्रश्न आणि एवढ्या समस्या उभ्या राहिल्या असताना त्यावर संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा होणं अपेक्षित होतं. पण अधिवेशनामध्ये चर्चा कशाची होते? तर वंदे मातरम गीताची. काँग्रेसनं त्या गीताचे कसे तुकडे केले याची, जवाहरलाल नेहरू मोहम्मद अली जिनांसमोर कसे झुकले याची, आणि सत्ताधारी भाजप निवडणुकीवर नजर ठेवून दिशाभूल करतोय याची. गेल्या दोन दिवसांपासून हा एकच मुद्दा हिवाळी अधिवेशनामध्ये गाजतोय. पण त्यामुळं ज्या मुद्द्यांवरती चर्चा घडायला हवी ती होत नाहीये. संसदेमध्ये गेल्या दोन दिवसांमध्ये कोणत्या मुद्द्यावरती किती काळ चर्चा झाली, वंदे मातरमच्या मुद्द्यावरून चर्चा का होते, यामुळं बाकीच्या प्रश्नांकडे कसं दुर्लक्ष केलं जातंय, ही चर्चा झाली असती तर काय झालं असतं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी संसदेमध्ये गेल्या दोन दिवसांमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली ते बघू. सोमवार आठ डिसेंबर, हिवाळी अधिवेशनाचा सहावा दिवस. लोकसभेत हा अख्खा दिवस वंदे मातरमच्या चर्चेमुळे गाजला. ही चर्चा कशासाठी झाली? तर वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे त्यावर चर्चेचा प्रस्ताव सरकारनं मांडला होता. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या चर्चेला सुरुवात केली. त्यांनी काँग्रेसवरती वंदे मातरम गीताचे चार खंड काढून टाकल्याबद्दल टीका केली. मोदींनी आरोप केला की काँग्रेसनं मुस्लिम लीगला घाबरून वंदे मातरमचा अपमान केला. मोदींच्या भाषणाला दुपारी सव्वा बाराला सुरुवात झाली. त्यांनी याच मुद्द्यावर जवळपास एक तास भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी इतिहासाचे अनेक संदर्भ देत नेहरू आणि काँग्रेसवरती आरोप केले. त्यांच्या टीकेला काँग्रेसकडून गौरव गोगोई आणि समाजवादी पक्षाकडून अखिलेश यादव यांनी उत्तर दिलं. यानंतर दुपारी प्रियंका गांधी यांचं भाषण झालं. त्या जवळपास चाळीस मिनिटं वंदे मातरमच्या मुद्द्यावरती बोलल्या. मग राजनाथ सिंह यांनी जवळपास एक तास याच विषयावरती भाषण केलं. शेवटी तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोईत्रा यांचं भाषण झालं. वंदे मातरमच्या मुद्द्यावरती मोदींसह भाजपच्या नऊ नेत्यांनी भाषणं केली. त्यामध्ये राजनाथ सिंह, अनुराग ठाकूर, विप्लव देब, बासुरी स्वराज, संबित पात्रा, तेजस्वी सूर्या, संतोष पांडे आणि सुमित्रा खान यांचा समावेश होता. लोकसभेमध्ये आठ तारखेला या मुद्द्यावर तब्बल दहा तास चर्चा झाली. आता मंगळवारी नऊ तारखेला राज्यसभेतही याच मुद्द्यावरून चर्चा झाली. राज्यसभेत गृहमंत्री अमित शहा यांनी चर्चेला सुरुवात करत काँग्रेसवरती टीका केली. यानंतर भाजपाकडून जे पी नड्डांचं भाषण झालं. त्याला काँग्रेसकडून मल्लिकार्जुन खरगे, जयराम रमेश यांनी उत्तरं दिली. म्हणजेच आठ तारखेला लोकसभेमध्ये आणि नऊ तारखेला राज्यसभेमध्ये फक्त वंदे मातरमवरती चर्चा झाली. राज्यसभेत दहा तारखेच्या सकाळी सुद्धा याच मुद्द्यावरून चर्चा सुरू राहिली. नऊ तारखेला लोकसभेमध्ये निवडणूक सुधारणांवरती चर्चा झाली. या चर्चेमध्ये काँग्रेसकडून राहुल गांधी यांनी भाग घेतला आणि जवळपास अर्धा तास भाषण केलं. या दरम्यान राहुल गांधींनी एस I आरवरून निवडणूक आयोगावरती आरोप केले. तसंच हरियाणाच्या निवडणुकीमध्ये वोट चोरी झाल्याचाही ठपका ठेवला. विरोधी पक्षांकडून अखिलेश यादव, कल्याण बॅनर्जी, मनीष तिवारी हे सुद्धा एस I आरच्या मुद्द्यावरून लोकसभेमध्ये बोलले. इकडे राज्यसभेत दिवसभर वंदे मातरमवरती चर्चा सुरू होती. याचाच अर्थ गेल्या दोन दिवसामध्ये लोकसभा आणि राज्यसभेत प्रामुख्यानं वंदे मातरम आणि एस I आरच्या मुद्द्यावरती चर्चा झाली. पण आताच्या घडीला देशामध्ये फक्त हे दोनच मुद्दे सर्वात महत्त्वाचे आहेत का? तर नाही. सध्या इंडिगो एअरलाईनच्या गोंधळामुळे वातावरण प्रचंड ढवळून निघालंय. गेल्या दहा दिवसांपासून रोज इंडिगोची शेकडो विमानं कॅन्सल झाल्यानं देशभरातल्या विमानतळांवरती हाहाकार उडालाय. त्यामुळं देशभरातल्या लाखो प्रवाशांच्या वाट्याला प्रचंड मनस्ताप आला. त्यांचं आर्थिक नुकसान झालं ते वेगळंच, म्हणजे न भूतो न भविष्यती असं हे संकट आहे. पण या मुद्द्यावरून संसदेमध्ये किती वेळ चर्चा झाली? तर उत्तर आहे शून्य, अजिबात नाही. आठ तारखेला लोकसभेमध्ये काँग्रेसच्या गौरव गोगोई यांनी हा विषय मांडला. अखिलेश यादव यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला. पण तो पूर्ण दिवस वंदे मातरमवरच्या चर्चेमध्ये गेला. त्या दिवशी लोकसभेत सरकारकडून या मुद्द्यावर कुणीही उत्तर दिलं नाही. राज्यसभेत नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी वीस ते पंचवीस मिनिटं भाषण केलं. त्यांनी इंडिगोवरती कारवाई करणार असल्याचं म्हटलं, मात्र चर्चा घडून आली नाही. नऊ तारखेला नायडू लोकसभेत प्रश्नोत्तराच्या काळामध्ये या मुद्द्यावरती वीस मिनिटं बोलले. त्यानंतर विरोधी पक्षांनी चर्चेची मागणी केली, पण सभापती ओम बिर्ला यांनी त्यावर चर्चेला नकार दिला. यानंतर काँग्रेस, टीएमसी आणि आपच्या खासदारांनी सभात्याग केला. म्हणजेच वंदे मातरमच्या मुद्द्यावरून लोकसभेत दिवसभर आणि राज्यसभेत जवळपास दोन दिवस चर्चा झाली. पण इंडिगोच्या क्रायसिसवरती चर्चेला मात्र सरकारनं नकार दिला. वंदे मातरमच्या मुद्द्यावरून सरकारकडून मोदी बोलले, अमित शहा बोलले, राजनाथ सिंह, जे पी नड्डाही बोलले, पण यापैकी कुणीही इंडिगोच्या क्रायसिसवरती सभागृहामध्ये एक शब्दही काढला नाही. बरं, संसदेच्या या अधिवेशनामध्ये अन्य महत्त्वाच्या मुद्द्यांवरती तरी चर्चा झाली का? तर असंही नाही. दहशतवाद्यांनी घडवलेल्या दिल्ली स्फोटावरून गेल्या दहा दिवसांमध्ये संसदेत एकदाही चर्चा झाली नाही. अधिवेशनाआधी तीस नोव्हेंबरला सर्वपक्षीय बैठक झाली होती. यामध्ये संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी नियमांच्या आधारे चर्चा होतील असं आश्वासन दिलं होतं, पण अजूनही सरकारने या चर्चेला वेळ दिलेली नाही. याशिवाय सध्या राजधानी दिल्लीसह देशातल्या अनेक शहरांमध्ये हवेच्या गुणवत्तेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. दिल्लीत अनेक ठिकाणी A Q I अर्थात एअर क्वालिटी इंडेक्स चारशेच्या वर गेलाय. विरोधी पक्षांनी हा मुद्दा आक्रमकपणे उपस्थित करत ही नॅशनल इमर्जन्सी असल्याचं म्हटलंय. पण या मुद्द्यावर संसदेमध्ये किती वेळ चर्चा झाली? तर शून्य मिनिटं. आता याशिवाय देशामध्ये आणखी कोणते मुद्दे आहेत? तर डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची सर्वकालिक घसरण झाली आहे. गेल्या आठवड्यातच रुपयानं पहिल्यांदा नव्वदचा आकडा पार केला. पण यावर संसदेमध्ये चर्चा झाली का? तर अजिबात नाही. एस I आरच्या प्रक्रियेदरम्यान आतापर्यंत तीसहून अधिक बीएलओचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण असल्याचंही बोललं जातंय. पण या विषयावर सरकारकडून अजून कोणीही बोललेलं नाही. सरकारकडून वंदे मातरमच्या मुद्द्यावरती चर्चा करायला दोन दिवस आहेत, पण इंडिगो क्रायसिस, दिल्ली स्फोट, AQI, रुपयाची घसरण, बीएलओचे मृत्यू अशा ज्वलंत मुद्द्यावरती चर्चेसाठी अजून वेळ मिळत नाहीये. त्या मुद्द्यांवरती संसदेमध्ये चर्चा झाली असती तर काय झालं असतं ते बघू. इंडिगोच्या क्रायसिसवरती चर्चा झाली असती तर त्यावर सरकारला उत्तरं द्यावी लागली असती. यावरून इंडिगोच्या मोनोपॉलीचा मुद्दा समोर आला असता. इंडिगोच्या क्रायसिसनंतर सरकारला आपल्याच आदेशांवरून माघार घेत कंपनीला आणखी दोन महिन्यांची मुदत द्यावी लागली. त्यामुळं सरकार इंडिगोसमोर झुकलं. इंडिगोच्या मोनोपॉलीमुळं सरकारला माघार घ्यावी लागली अशी चर्चा देशभरात होत आहे. यावर सरकारला उत्तर द्यावं लागलं असतं. यामुळं केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्न उपस्थित झाले असते. नायडूंनी इंडिगोबाबत कठोर भूमिका घेतली नाही, कंपनी जे म्हणते ते सरकारला ऐकावं लागतंय असा विरोधी पक्षांचा आरोप आहे. संसदेमध्ये यावर चर्चा झाली असती तर सरकारला या सगळ्यावरती उत्तर देणं भाग पडलं असतं. दिल्ली स्फोटाबाबतही चर्चा झाली असती तर सरकारी यंत्रणांचं अपयश समोर आलं असतं. हा ब्लास्ट म्हणजे इंटेलिजन्स फेल्युअर आहे. राजधानीमध्ये लाल किल्ल्याजवळ एवढी स्फोटकं पोहोचलीच कशी, फरीदाबादमध्ये एवढी स्फोटकं जमा कशी झाली, हे सगळे प्रश्न उपस्थित झाले असते. त्यावर अमित शहांना उत्तरं द्यावी लागली असती. आता हे सगळे मुद्दे टाळण्यासाठीच सरकार वंदे मातरमचा मुद्दा उपस्थित करत असल्याचा आरोप केला जातोय. या आरोपामध्ये तथ्य असण्याचं कारण म्हणजे संसदेत होणाऱ्या चर्चेला असलेलं गांभीर्य आणि महत्त्व. कारण एखाद्या मुद्द्यावरती माध्यमांसमोर मत मांडणं आणि सभागृहामध्ये माहिती देणं यामध्ये खूप फरक आहे. माध्यमांसमोरच्या वक्तव्यावरून घुमजाव करता येतं, अनेकदा नेते तसं करतात सुद्धा, पण संसदेमध्ये उच्चारलेला प्रत्येक शब्द पटलावरती येतो, तो नोंदवला जातो. सभागृहाच्या अध्यक्षांच्या किंवा सभापतींच्या आदेशाशिवाय तो हलवता अथवा वगळला जाऊ शकत नाही. सध्याचे सरकार सत्तर ते ऐंशी वर्षांपूर्वीच्या तत्कालीन सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या कथित चुकांची नेहमी उजळणी करतं, पण यातल्या अनेक गोष्टींच्या नोंदी त्या काळामध्ये पटलावरती झाल्या होत्या, म्हणूनच आज ही संधी मिळते हे लक्षात घ्यावं लागेल. देशासमोरच्या महत्त्वाच्या विषयांवरती सभागृहामध्ये चर्चा झाली तर त्या विषयाची सगळी खरी माहिती सरकारला सभागृहासमोर ठेवावी लागते, तिची पटलावरती नोंद होते. परिणामी त्या शब्दांची जबाबदारी झटकता येत नाही. त्यामुळं अशा अडचणीच्या मुद्द्यांबाबतच्या फॅक्ट आणि फिगर पटलावरती आल्या तर त्यातून सरकारचं अपयश उघडं होऊ शकतं. म्हणूनच सरकार अशा मुद्द्यांना टाळत चर्चा दुसरीकडेच नेत असल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर संसदेचं अधिवेशन सुरू होऊन दहा दिवस झालेत, पण अजूनही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होत नाहीये. आकडेवारीनुसार लोकसभा आणि राज्यसभेच्या कामकाजासाठी दर मिनिटाला अडीच लाख रुपये खर्च होतात, म्हणजेच दिवसभराच्या कामकाजाचा एकूण खर्च नऊ कोटी रुपयांच्या आसपास आहे. याचाच अर्थ वंदे मातरमवरच्या दोन दिवसाच्या चर्चेसाठी तब्बल अठरा कोटी रुपये खर्च झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही आकडेवारीही दोन हजार बाराची आहे.
पण एवढा पैसा खर्च होऊनही संसदेमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होत नाहीये. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये तरी या मुद्द्यांवरती चर्चा होते का, त्यातून काही महत्त्वाची तथ्य समोर येतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.